तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
धानोरा मार्गावरील अपूर्ण रस्त्यामुळे भाविक व वाहनचालक चिंतेत. जळगाव जामोद तालुक्यातील जळगाव धानोरा मार्गाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या महत्त्वाच्या मार्गावरून दररोज मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते. जळगाव जामोदपासून सावता रस्त्याने धानोरा गावाकडे जाणारा हा रस्ता पूर्वी अत्यंत खराब, खड्डेमय व अडथळ्यांनी भरलेला होता. त्यामुळे नागरिकांना आणि वाहनचालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. स्थानिक आमदार संजय कुटे यांच्या प्रयत्नामुळे मागील वर्षी या रस्त्याच्या सुमारे 6 किलोमीटर भागाचे खडीकरण करण्यात आले. या कामामुळे रस्त्याची स्थिती बऱ्याच अंशी सुधारली असून दैनंदिन प्रवास काहीसा सुलभ झाला आहे. मात्र अद्याप 1 ते 1.5 किलोमीटरचा भाग अपूर्ण असून तोच भाग सध्या सर्वाधिक धोकादायक ठरत आहे. या अपूर्ण टप्प्यात अनिल जयस्वाल शेताजवळील एक मोरी पूल तसेच राजुरा धारांची नदी ओलांडणारा भाग येतो. पावसाळ्यात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचते आणि प्रवास करणे कठीण बनते. नदीवरील सध्याची व्यवस्था अपुरी असून मोठा पूल आणि रस्ता रुंदीकरणाची तातडीची गरज असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. रस्त्याची रुंदी कमी असल्यामुळे समोरासमोर येणाऱ्या वाहनांना मार्ग काढणे अवघड होते. विशेषतः चारचाकी वाहने किंवा अवजड वाहनांना या ठिकाणी अडथळे येतात. काही ठिकाणी तर वेडीवाकडी वाहने बाहेर काढणेही कठीण होत असल्याची तक्रार वाहनचालकांकडून करण्यात येत आहे. धानोरा यात्रेपूर्वी काम पूर्ण करण्याची मागणी. फेब्रुवारी महिन्यात धानोरा येथे वार्षिक यात्रा भरते. या यात्रेसाठी परिसरातील तसेच जिल्ह्याबाहेरील हजारो भाविक मोठ्या प्रमाणात या मार्गाने प्रवास करतात. यंदा रस्त्याची वर्दळ आणखी वाढण्याची शक्यता असून दुचाकी, चारचाकी व भाविकांची वाहने मोठ्या संख्येने येणार आहेत. अशा परिस्थितीत अपूर्ण रस्ता आणि नदीवरील अरुंद मार्ग अपघातांना निमंत्रण देऊ शकतो, अशी भीती व्यक्त केली जात आहे. स्थानिक नागरिकांनी जळगाव उन्नती वृत्तपत्र न्यूजकडे आपली व्यथा मांडत तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. सध्याचा नदीतील रस्ता जेसीबीच्या सहाय्याने सरळ करून तात्पुरती व्यवस्था करावी, तसेच कायमस्वरूपी मोठा पूल व रस्ता रुंदीकरणाचे काम हाती घ्यावे, अशी स्पष्ट मागणी करण्यात आली आहे.
या मार्गावर सध्या शेतीमाल वाहतूक, शालेय वाहने आणि दैनंदिन प्रवासी यांची संख्या लक्षणीय आहे. रस्त्याची स्थिती सुधारल्यास धानोरा व परिसरातील गावांचा जळगाव जामोदशी संपर्क अधिक मजबूत होईल, तसेच आर्थिक व सामाजिक विकासाला चालना मिळेल, असा विश्वास नागरिक व्यक्त करत आहे. आता उर्वरित 1 ते 1.5 किलोमीटर रस्त्याचे काम कधी पूर्ण होते, नदीवरील पूल आणि रस्ता रुंदीकरणाबाबत प्रशासन कोणता निर्णय घेते, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. धानोरा यात्रेपूर्वी ठोस पावले उचलली गेली नाही तर नागरिकांचा असंतोष आणखी तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.